भुसावळात हिवाळ्यात गुलाबी थंडीत वाढ, तर 20 तारखेपासून निवडणुकीचे वातावरण तापणार. भुसावळच्या राजकारणात सध्या तरी गुपित वातावरण सुरू असून थंड बस्त्यात जरी असले तरी विविध पक्ष ऐन वेळेस म्हणजे 14-15 तारखेपर्यंत प्रत्येक पक्ष म्हणा की आघाडी युतीचे चित्र स्पष्ट होणार व 16-17ला उमेदवारी निश्चित होऊन उमेदवारी कोण कोणास चित्र स्पष्ट होऊन मतदारांसमोर जनतेसमोर उमेदवारांचे चेहरे समोर येणार आहेत. तसेच 18ला छाननी बाद नाबाद ही स्पष्ट होणार व 19 तारखेला ओशी मोशी अपक्ष तसेच प्रत्येक पक्षातील काहींची माघार होण्याची ही शक्यता वर्तवली जात असून यासाठी अनेकांची मानधरणी गुपितपणे जोमाने प्रत्येक पक्ष प्रमाण प्रयत्नात दिसून येणार. त्यानंतर होणार काही उरले सुरले म्हणजे दुकानदारी करणाऱ्या उमेदवारांच्या पाठिंब्यासाठी डोळघोळ दिसून येणार. तर 20-21 तारखेपासून जसे हिवाळ्यात मोसमात गुलाबी थंडी वाढणार, मात्र गुलाबी थंडीत असली तरी निवडणुकीचे वातावरण मोठ्या प्रमाणात तापणार आहेत. कारण सर्वांसाठी विशेष आमदार सावकारे व माजी आमदार चौधरी यांची ही निवडणूक अस्तित्वाची असणार हे मात्र नक्कीच.